आणि कोण बाप तर जरांगे बाप. मित्रांनो, मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झालाय. आता जरांगे उगवलेमधूनच हे जर निवडून आलो तर हे नीट करील, नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल. आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो? आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं. त्यांना हिरो बनवलाय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? चार बुटं तुम्ही मारा, चार बुटं आम्ही मारू, तो देवेंद्र फडणवीस ऐश करेल. मी अंतरवाली सराटीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना, पण माझ्यावरती वेळ आल्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही. का नाही दिला याचं प्रश्नाचं कोडं मला सुटलं नाही. तुम्ही एवढी ताकद निर्माण केली आहे तर याला दिशा द्या ना. दिशाहीन का करताय? ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, तर मग निवडून कोणाला आणा? आणि इथं Harshvardhan Jadhav आरक्षणासाठी राजीनामा दिलेला माणूस आहे, त्याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? एक फक्त अशा पद्धतीची नाराजी व्यक्त झाली ना, आमचा एक मित्र सुखदेव कदम यांनी ती नाराजी व्यक्त केली. अण्णासाहेब पाटलांपासून Harshvardhan जाधवांपर्यंत, काकासाहेब शिंदेपासून परवा जो मुलगा आत्महत्या ज्यांनी केली, अशा सगळ्यांचं आणि लाखो लोकांचं योगदान त्या आरक्षणासाठी आहे, एकटं जरांगेंचं नाही आहे. आणि फक्त नाराजी व्यक्त केली म्हणून त्याला चोपणार तुम्ही, मारणार तुम्ही त्याला, ही हुकुमशाही नाही तर काय आहे? जय शिवराय. मित्रांनो, मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झालाय. एकतर कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या म्हणजे साधारण एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी सालाच्या राजीनाम्यापासून, त्यांच्या आत्महत्येपासून तर Harshvardhan जाधवांच्या एको दोन हजार एकोणावीस अठराच्या राजीनाम्यापर्यंत, काकासाहेब शिंदेंच्या आत्महत्यापासून तर अगदी थेट परवाच्या आपल्या एका मित्राच्या आत्महत्येपर्यंत आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं ते सगळं आपण केलं. लाखोंचे मोर्चे, सगळं झालं. बरं, एवढंच नाही, आता जरांगे उगवलेमधूनच जरांगेंनी आंदोलन केलं, जरांगेंचंही काय व्हायचं ते सगळं आपण बघितलं, त्यांना हिरो बनवलाय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे. नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्या असं म्हणतायत, प्रमाणपत्र मिळा मिळालेत, काही ठिकाणी मिळाले नाहीत. बरं, पुढं त्या प्रमाणपत्रांचं काय तर काहीच नाही, झिरो. तर पोलीस भरतीत त्या प्रमाणपत्राचा कवडीत काय उपयोग झाला नाही. आता इलेक्शन्स लागल्या मध्यंतरी, या सगळ्या पार्श्वभूमीवर हे वाशीवरून मंडळी परत आली. इलेक्शन्समध्ये जरांगेंनी अनाऊन्स केलं की बाबा यांना असं पाडा की यांना पाच जन्म उभं राहता येणार नाही. हे झालं. त्या इलेक्शनमध्ये मीही उभा राहिलो. माझा एक प्रामाणिक प्रयत्न होता की महाराष्ट्रामध्ये जरांगे करतायत, मला दिल्लीमध्ये करू द्या, की दिल्लीमध्ये अतिरिक्त आरक्षण मिळून काही करता येऊ शकेल का? कारण शेवटी सगळ्यांचं टार्गेट एकच होतं, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, हेच टार्गेट होतं. आता मुंबईला जायचंय संभाजीनगरहून, तुम्ही नाशिकहून पण जाऊ शकता, तुम्ही पुण्याहून पण जाऊ शकता, कुठूनही जा, पण मुंबईला पोचा.
तशाच पद्धतीने कुठूनही जायचं पण आरक्षण मिळवायचं. मुंबईतून मिळवता आलं मुंबईतून मिळवा, दिल्लीतून मिळवता आलं दिल्लीतून मिळवा, कोणी मुंबईतून जा कोणी दिल्लीतून जा, सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जा, पण गड काबीज करा. मुद्दा हाच होता. पण यासाठी एकमेकाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती. मी अंतरवाली सराटीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना, पण माझ्यावरती वेळ आल्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही. का नाही दिला याचं प्रश्नाचं कोडं मला सुटलं नाही. काही माझ्या मित्रांनी त्यामुळे फोन केला जरांगेंना आणि नाराजी व्यक्त केली की हे योग्य नाही. तोही माणूस साधा भोळा नाहीये, त्यांनी राजीनामा दिलाय आरक्षणासाठी. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? मग ही मराठा ताकद जी सगळी एकत्र झालेली आहे ही ताकद वाया घालवायची का, दिशाहीन करायची का मराठी युद्धात? म्हणजे युद्धापर्यंत सगळी कसरत करायची आणि युद्ध सुरू झाल्यावर दिशाहीन, कारण काय कोण शत्रू तेच कळणार, कोणाला मारायचं तेच कळणार, आणि कोणी कसं मारायचंय, म्हणजे कोणाला पुढे आणायचंय आणि कोणाला मारायचंय. कोणाला मारायचंय ठीक आहे, पण कोणाला पुढे आणायचंय? भारतच सुटायचं रस्त्याने येण्यासारखं, आणायचं कोणाला पुढे, याचं उत्तरच नाही सापडत. अशा पद्धतीची दिशाहीन परिस्थिती तयार झाली आणि म्हणून ह्यांनी नाराजी व्यक्त केली की हे बरोबर नाहीये, तुम्ही एवढी ताकद निर्माण केली आहे तर ह्याला दिशा द्या ना, दिशाहीन का करताय? ह्याला पाडा त्याला पाडा त्याला पाडा, तर मग निवडून कोणाला आणा? आणि इथं Harshvardhan Jadhav आरक्षणासाठी राजीनामा दिलेला माणूस आहे, त्याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? एक फक्त अशा पद्धतीची नाराजी व्यक्त झाली ना, आमचा एक मित्र सुखदेव कदम यांनी ती नाराजी व्यक्त केली. त्या व्यक्त नाराजी केल्या केल्या जरांगेंच्या लोकांनी भरमसाठरित्या चोपला, मित्र मारलंय मारलंय, नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारलंय. म्हणजे आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो? अण्णासाहेब पाटलांपासून Harshvardhan जाधवांपर्यंत, काकासाहेब शिंदेपासून परवा जो मुलगा आत्महत्या ज्यांनी केली, अशा सगळ्यांचं आणि लाखो लोकांचं योगदान त्या आरक्षणासाठी आहे, एकटं जरांगेंचं नाही आहे. आणि फक्त नाराजी व्यक्त केली म्हणून त्याला चोपणार तुम्ही, मारणार तुम्ही त्याला, ही हुकुमशाही नाही तर काय आहे? आणि अशा पद्धतीने जर चालणार असेल तर न आरक्षण मिळालं, न तुम्हाला एखादं राजकीय पद मिळालं, आणि काय झालं ते शेवटी तुम्ही तुमच्या तुमच्यातच मारामाऱ्या करायला लागले. म्हणजे शेवटी मराठ्यांचा गेम झाला असं म्हटलं तर काय हरकत आहे? म्हणून मी म्हणतोय की मराठ्यांचा मेजर गेम झालेला आहे. अगदी सगळं करून ते प्रत्यक्ष हातात काही नाही तर काय शेवटी तर भांडण. म्हणजे अण्णासाहेब पाटलांना विसरा, त्यांनी काय केलंय, काकासाहेब शिंदेनी जीव जीव दिलाय ते विसरा, पंचेचाळीस तरुण तरुणांनी आत्महत्या केल्या ते विसरा, Harshvardhan जाधवांनी राजीनामा दिलाय ते विसरा, आणि एकच नेता कोणतं जरांगे, आणि त्यांच्याबद्दल काही बोलायला नाराजी व्यक्त करायला गेलं की मारखा. म्हणजे आपलं वाटोळं झालंय मराठ्यांनो. भगवंत करो मी लोकसभेला निवडून येऊ, हे जर निवडून आलो तर हे नीट करीन, नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल आणि हा गोंधळ मराठा समाजाला परवडण्यासारखा नाही. म्हणून मी माझ्या बाजूने एवढंच म्हणेन, माझ्या कार्यकर्त्यांना हात लावणं सोडून द्या. एक नैसर्गिक प्रतिक्रिया मराठा समाजाची आली होती की तुम्ही दादांना मदत करायला पाहिजे होती, ती तुम्हाला रुजली नसेल, पचलं नसेल, म्हणून जर तुम्ही मारामाऱ्या करणार असाल तर हे मराठा समाजासाठी दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीने मारामाऱ्या जर होणार असतील तर याचा प्रतिकार मारामारीनीच करावा लागणार आहे, त्याला इलाज नाही. चार बुटं तुम्ही मारा, चार बुटं आम्ही मारू, तो देवेंद्र फडणवीस ऐश करेल. चालेल तुम्हाला? बघा तुम्ही.
तर मंडळी, हे होते Harshvardhan Jadhav. एक महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ Harshvardhan Jadhav यांचा पाच महिन्यांपूर्वीचा आहे. तर त्यांनी देखील निवडणुकीच्या घटने प्रक्रियेसंदर्भात पाच महिन्यांपूर्वीच भाष्य केलेलं होतं. जर मी निवडून आलो तर ह्या गोष्टी किंवा हे प्रकरण सुधारेल असं Harshvardhan Jadhav हे या व्हिडिओमध्ये म्हटलेले आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण लढा आणि त्याच्या संदर्भाने त्यांनी हे वक्तव्य केलेली होती आणि त्याच दरम्यान ते असं देखील म्हणाले होते की जर मी निवडून आलो तर हे सगळं सुरळीत करेल, व्यवस्थित करेल. आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आता कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं ते लढतायत. त्यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी, विभक्त पत्नी संजना जाधव ह्या एकनाथ शिंदे यांच्या उमेदवार आहेत. विधानसभा निवडणुकीत नवरा विरुद्ध बायको असा थेट सामना आहे. कन्नडमधनं कोण बाजी मारणार हे देखील आता या निमित्ताने आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल Harshvardhan Jadhav हे पाच महिन्यांपूर्वी काय बोलले होते ते आपण ऐकलंय. एक महत्त्वाची पुनश्च एकदा टीप सूचना, Harshvardhan Jadhav यांचा व्हिडिओ हा पाच महिन्यांपूर्वीचा आहे. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या काळात राज्यातील राजकीय समीकरणं बदलत चाललेले आहेत. अनेक नेते पक्षांतर करतायत. भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव यांनी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. शिंदे गटाकडून संजना जाधव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या कन्नड विधानसभा निवडणुकीत आता रिंगणात उतरलेल्या आहेत. संजना जाधव या भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहेत. माजी आमदार Harshvardhan Jadhav यांच्या त्या विभक्त पत्नी आहेत.
कन्नड तालुक्यात त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. भाजपकडून लढण्यासाठी संजना जाधव या प्रयत्न करत होत्या. युतीच्या जागा वाटपात ही जागा शिंदे गटाच्या वाट्याला आली, त्यामुळे संजना जाधव या शिंदे गटात प्रवेश करून निवडणूक लढणार आहेत. यंदा कन्नडमध्ये आपल्याला Harshvardhan Jadhav विरुद्ध संजना जाधव यांच्या रूपाने नवरा विरुद्ध बायको अशी लढत बघायला मिळतीये आणि ही लढत संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आहे. दोन हजार नऊ मध्ये Harshvardhan Jadhav महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार म्हणून कन्नड विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले. दोन हजार चौदामध्ये त्यांनी सलग दुसऱ्यांदा या जागेवरती विजय मिळवला. जाधव यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला, मात्र लक्षणीय मतं त्यांनी यावेळेस घेतली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं आणि कन्नड विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे विद्यमान आमदार उदयसिंह राजपूत हे रिंगणात आहेत. त्याशिवाय अपक्ष उमेदवार मनोज पवार यांनी मोठं शक्तीप्रदर्शन केलेलं आहे. आता सगळ्यांमध्ये दानवेंच्या कन्या संजना जाधव या धनुष्यबाणाद्वारे विजयाचा वेध घेणार का की Harshvardhan Jadhav पुन्हा आमदार होणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरा विरुद्ध बायको अशी जी लढत महाराष्ट्रामध्ये होतीये ती अतिशय महत्त्वाची आहे आणि या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर कन्नड विधानसभा मतदारसंघामधला हा सामना आता नवरा विरुद्ध बायको असा होतो आहे आणि याच कन्नड विधानसभा मतदारसंघामधून कोण कोण अपक्ष आहेत, कशा पद्धतीनं ते या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आहेत याचा आढावा आपण घेतलेला आहे. आणि त्याआधी आपण Harshvardhan Jadhav यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्य आणि त्याचा व्हिडिओ देखील पाहिलेला आहे. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा एक प्रवाह आहे आणि यामध्ये जातीय समीकरणांचा विचार करत मराठा समाजाकडनं उमेदवार किंवा मराठा समाज हा कुणाला मतदान करेल हे लक्षात ठेवून वेगवेगळ्या पद्धतीनं उमेदवारांचं निवडही करण्यात आलेली आहे. शरद पवार राष्ट्रवादी, अजित पवार राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना या सगळ्यांच्या मध्ये या संपूर्ण प्रक्रियेला आता उमेदवार सामोरं जातात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये पुनश्च एकदा जातीय समीकरणांवर निवडणूक जातीय की काय असा धोका निर्माण झालेला आहे. खरं तर असं होणं लोकशाहीसाठी घातक आहे. आपण विकासाभिमुख मुद्द्यांवरती लक्ष दिलं पाहिजे. रोजगाराचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, इतर मूलभूत गरजांचे प्रश्न आहेत, अन्नवस्त्र निवाऱ्याचे प्रश्न आहेत. त्या प्रश्नाकडे जो नेता किंवा जी मंडळी डोळसपणे बघून त्याची पारख करतील, निश्चितच तो उमेदवार योग्य उमेदवार ठरू शकतो. परंतु केवळ ह्या जातीचा समाज इतका आहे आणि त्या जातीचा समाज तितका आहे एवढंच जर का डोळ्यासमोर ठेवून मतदान होणार असेल तर ते लोकशाहीसाठी घातक आहे. अशा पद्धतीच्या खेळ्या ह्या राजकारण्यांकडनं मोठ्या प्रमाणात केल्या जातात. मराठा आरक्षण लढा, ओबीसी आरक्षण बचाव लढा, मराठा आरक्षण लढ्याला बळ देणं, ओबीसी आरक्षण बचाव लढ्याला बळ देणं, एकमेकांमध्ये जातीय द्वेष निर्माण होईल यासाठी प्रयत्न हे मागच्या काळात झाल्याचं बघायला मिळालं. त्यातले गंभीर असे परिणाम देखील समोर आले आणि या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान मोठे ऐतिहासिक निर्णय देखील आपल्याला बघायला मिळाले आणि त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका या दृष्टिक्षेपात आहेत. तारखा जाहीर झालेल्या आहेत, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि केवळ काही महत्त्वाचे मुद्दे हे डोळ्यासमोर ठेवून आणि जे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मुद्दे बाजूला करून ह्या निवडणुका लढवल्या जातात. जातीय रंग दिला जातोय. तर कृपा करून अशा पद्धतीच्या गोष्टींना बळी न पडता आपण आपला मतदानाचा अधिकार, हक्क हा डोळसपणे बजावावा, हीच या संपूर्ण प्रक्रियेतील महत्त्वाची गोष्ट जी तुमच्यापर्यंत पोहोचावी असा हा व्हिडिओ. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.